तिथं तर वीज भरावं लागली काय करायचं आम्ही कसं करायचं तिकून जमा करून एक लाख रुपये किती लाख रुपये जमा केले पाच हजार कमी पडले पाच हजारासाठी ऑटो लावला कापूस भरायचा होता कापूस भरायचा कसं भाव कमी खूप विचार केला काय करावा काय करावा मी मला पाच हजारासाठी तुम्ही कापूस नका लो परत भाव वाढला तर पण भावाचं काय तेव्हा आम्हाला तुमचं चा, तुम नकोच मला एवढंच मागे आता आमची दिवाळी तर अशीच गेली आमचं आयुष्य असंच चाललंय कमीत कमी आमच्या लेकराबाचा तरी विचार करा तुम्ही आम्ही जगाच्या गोष्टी द्या आज आम्हीच उपाशी आमच्यावर राहायची करायला खूप खूप अडचणी येत आमच्या खूप भयंकर पण आता या म्हणजे दोनच ते लेकराच शिक्षक जिल्हा परिषदची मुलगी मेडिकल ऑफिसला जाणार सहज गोष्ट नाहीये सर सेलू तालुक्याच्या ठिकाणी काही असे का कोचिंग क्लासेस वाले आहेत ते गरीबाच्या शेतकऱ्याच्या लेकरासाठी ताजे कोचिंग क्लासेस सर तिथं शेतकऱ्याचं शंभर एक रुपये फ्रीमध्ये शिकते त्याच्यानंतर चव्हाण सरांनी सुद्धा माझ्या लेकराची अकरावी बाळाची फीस घेतली नाही मी सांगते तुम्हाला मी फीस जमा केली मग फीस जमा केली सरांना दिली सरांनी वापस दिली मला आता हे काय करावं आता असेच पैसे खर्चून जातील म्हणजे परत आपल्याला काम येतील म्हणून आणखी करून ठेवली आज प्रत्येक जागेला म्हणजे काहीच हे नाही सर प्रत्येक म्हणजे लेकराच्या शिक्षणासाठी शेतीत घालण्यासाठी सगळं ठेवावं लागलं ला। आता शेतीत पेरणी झाली पहिलं सगळं गेलं आता परत आमच्या इथं सगळ्या गावाला माहिती आमच्या इथं हरभर पेरलं ते आता खूप पाऊस आल्यामुळे ते हरभरात सुद्धा गेलं आता परत पेरणी करायची आणायची तर कशी करायची कुठून आणायचं कुठून काय आणायचं व्याजाने पैसे काढायचे पैसे आणण्याने कसे फेडायचे आज शेतीवर फक्त फक्त पोट आहे तेही घरी केली तर मग आम्ही आमच्या भाव मानाला भाव असतात तर आम्ही आमच्या लेकरवा शिकवणार नाही आज जर त्याच वेळेस जर भाव वाचला तर मी एकदा म्हणजे मला लोकांचे एक लाख रुपये उच्च घ्यायची आम्हाला गरज पडली नसती मग त्यांनी खूप खूप एका दिवशी लेकरासाठी खरंच बापाचं काळीच की असते विचार करू लागले ते कसं करावं काय करावं पूर्वीचा आपली एवढी हुशार आहे सर मी तुम्हाला आज मनातच सांगते दोघांच्याही मनात आज आलं होतं चिठ्ठी लिहून ठेवत आणि आमच्या लेकरासाठी असं म्हणावं की आमच्या लेकरात फक्त तुम्ही शिक्षण करा आमचे लेकर हुशार आहेत शिक्षण करा आम्ही जेव्हा सगळे संपत संपतो तेव्हाच मार्क तो, ते तो मरणाचा दिसतो सर कारण सगळे मार्क पैशाचं सो करता येत नाही सगळं पैशाचं सोप करता येत नाही तेव्हा असं वाटलं की खरंच हे संपून जावं फक्त लेकराच्या सुखासाठी होत असेल ना तेव्हा वाटलं होतं खरंच आत्महत्या करावं दोघांनीही खूप विचार केला आमचे तेही पोरी मुळ खूप खूप रडले खरंच तेव्हा आम्हाला कळलं खरंच बापाचं काहीच काय असतं बस